नमस्कार यस महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यावरती व्हावं हे फार वर्षापासून युवकांची लोकांची मागणी ही प्रामुख्यानं मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर लोकांना माझ्याकडे आग्रह केला आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रामुख्यानं सातत्यानं प्रयत्न केले जागा थोडी उपलब्ध होत नव्हती जागा उपलब्ध करून घेतली त्या ठिकाणी वन खात्याची जमीन आहे पोलीस खात्याची जमीन आहे शासनाची महसूलची जमीन आहे ती उपलब्ध करून घेतली आणि नंतर ह्या मारकाचा मारका आराखडा आपण मुंबईला त्या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवला अजितदादानी प्रामुख्याने यामध्ये जातीनं लक्ष घातलं आणि मी त्यांना पटवून दिलं की हे किती महत्वाचं आहे संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न हा फक्त शिराळ्याच्या भुईकूट किल्ल्यावरती एकमेव झाला आणि त्या प्रेरणा शिराळकरांना सातत्यानं महत्वाचे आहेत आणि हे स्मारक होणं गरजेचं आहे आणि त्यांनी लगेच त्याला होकार दिला आणि ह्या स्मारकासाठी त्यांनी निधीची उपलब्धता करून दिली जवळजवळ कालच्या मार्चला तेरा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी त्यांनी कलेक्टरना वर्ग केला मात्र हे त्याची ऑर्डर मध्ये काय अडचणी आल्या सरकार बदललं मी लोकप्रतिनिधी राहिलो नाही जे नवीन लोकप्रतिनिधी आले त्यांना ते खटकत होत कि याच श्रेय हे मला मिळेल मात्र श्रेयापेक्षा संभाजी महाराजांचं स्मारक हे फार महत्वाचं आहे कारण कुणी उभा केलं आज एवढे महाराष्ट्रामध्ये किल्ले उभा राहिले त्या किल्ल्यावरती कुणी उभा केलं काय उभा केलं काय इतिहास नाही आणि अशाच पद्धतीनं संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी होणं गरजेचं होतं आणि युवकांना खास करून युवकांना प्रेरणादायी असण आणि एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असण आणि ही वास्तू चांगली जपली जावावी हा भुईकोट किल्ला जपला जावा या दृष्टिकोनातून महत्वाचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून हे संभाजी महाराजांचं स्मारक आपण मंजुरी आणली आज मला आनंद होतोय त्याचं भूमिपूजन सगळ्यांच्या साक्षीने आपण केलं आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये ही ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी उभा राहिलेली तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल हा संपूर्ण शिराळा तालुक्यासाठी आणि ह्या पंचकृषीसाठी अतिशय महत्वाचा दिवस आहे जसं मग अशी भाऊनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही गेल्या अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती आणि ते मागणीला यश आज भूमीपूजनच्या सोहळ्याच्या निमित्तानं कुठेतरी आता हे स्मारक काम चालू होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटत निश्चितपणे ह्याच्यामध्ये राजकारण चालू आहे मग अशी मानसिंग भाऊने त्यांच्या मनोगत व्यक्त करताना सांगितलं की दोन तीन महिन्यापूर्वी ह्याची खरं म्हणजे वर्क ऑर्डर निघायला पाहिजे होते परंतु आत्ताचे येणारे नगरपंचायतीचे इलेक्शन ह्या इलेक्शन मध्ये कुणाला दुसऱ्याला श्रेय जाऊ नये आणि त्या निमित्तानं कुठं राजकीय बदल होऊ नये त्या अनुषंगाने त्यांनी हे स्मारक हे लवकर वेळेत न होणे असा निश्चितपणे इथल्या लोकप्रतिनिधी प्रयत्न केला तुमची सात आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका